नमस्कार, आपण बघत आहात Vidarbh Kalyan News. चालू घडामोडीच्या बातम्यात आपल्या सर्वांचे स्वागत. युवा संकल्प फॉउंडेशनच्या वतीने धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त कुही येथे भव्य रक्तदान शिबीर. चौदा ऑक्टोबर धम्मचक्र प्रवर्तन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. युवा संकल्प फाउंडेशन कुही तालुका, शाक्यमुनी बहुउद्देशीय संस्था कुही व मातोश्री रमाई महिला मंडळ कुही यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये शासकीय सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल ही सहकारी संस्था आलेली होती व यामध्ये जवळपास पन्नास ते साठ महिला व पुरुषांनी रक्तदान केले आणि रक्तदान करून समाजाला एकात्मतेचा संदेश दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युवा संकल्प फाउंडेशनचे अध्यक्ष राजकिरण नाईक यांनी केले, तर प्रस्ताविक प्रमुख मार्गदर्शन सुरेश पाटील सर यांनी केले व आभार पंकज झुरमुरे यांनी मानले. या कार्यक्रमाचे उद्घाटिका सो चंदाताई वानखेडे, नगरपंचायत अध्यक्ष कुही. कार्यक्रमाचे अध्यक्ष सो सरिताताई कांबळे, नगरपंचायत उपाध्यक्ष कुही व प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित नगरपंचायत अधिकारी श्री शेडमेक सर यांनी कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भाव असताना देखील जीवाची पर्वा न करता उत्तम जबाबदारी त्यांनी कुही शहरात पार पाडली. त्याच अनुषंगाने त्यांना शाल सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये व आनंदमय पार पडला. व सर्व उपस्थित सर्व कार्यक्रमाचे आयोजक युवा संकल्प फाउंडेशनचे अध्यक्ष राजकिरण नाईक, सुरेश पाटील, अमित चांदूरकर, देवीदास हिरखन, अमोल वासनिक, नयन नागदेव, राहुल तिलातिया, कुंडल चोसरे, अक्षय बांभरे, अक्षय राऊत, अनिकेत कांबळे, सचिन हिरखन, सुरेश जेठे, रोशन सोंडवले, स्वप्नील मेश्राम, आदित्य बांभरे, स्वप्नील लिहिपांडे, धनंजय रोकडे, पंकज भाऊ रोकडे, सतीश भाऊ, महिला बांबरेताई, पाटीलताई, मोहोडताई व इतर पुरुष महिला या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहत आहात Vidarbh Kalyan News. आपल्या आजूबाजूला एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या प्रतिनिधीस कळवा. आम्ही त्या आमच्या चॅनलमध्ये प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जरी बातमी आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. Vidarbh Kalyan Newsकरिता कुही प्रतिनिधी पंकज झुरमुरे.